श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात बाळूमामांचा संदेश. पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुम्ही बाळूमामांच्या चरणी असलेल्या फुलाला टच करून बघितल्याबद्दल पहिल्यांदा तुमचं धन्यवाद. आणि बाळूमामांचे असे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर हे बाळूमामांचे आशीर्वाद असाच राहील आणि तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ अगोदर भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमीत कमी सात माणसांना तरी शेअर करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मोत्याच्या हारापेक्षा माणूस घामाच्या धाराने शोभून दिसतो, कारण मोत्याच्या हाराने श्रीमंती दिसते, ऐश्वर दिसतं, परंतु कष्ट करून घामाच्या जोरावर जे ऐश्वर प्राप्त होतं त्यामध्ये त्याचं कर्तृत्व दिसतं. पावसाचे छोटे छोटे थेंब सतत पडत राहून ज्याप्रमाणे एक मोठ्या नदीला जन्म देतात, त्याचप्रमाणे आपण दररोज एकमेकाला पाठवलेले चांगले संदेशसुद्धा जीवनात मोठे परिवर्तन घडवून आणू शकतात. म्हणून आयुष्यात शांतपणे जगण्यासाठी मनाला अस्थिर करणारे असंख्य विचार थांबवण्यात आले पाहिजेत. प्रत्येक शर्यत जिंकण्याआधी कठीणच असते. तुम्ही फक्त हार मानू नका. त्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते. त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणताही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. मोठे निर्णय घेताना भीती वाटणे चुकीचे नाही, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणं चुकीचं आहे. प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? देवाचं उत्तर आलं, शरीराचं वाढलं तर व्यायाम कर, मनाचं वाढलं तर ध्यान कर आणि धनाचं वाढलं तर सर्वात श्रेष्ठ ह्या कलियुगात फक्त दानच आहे. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव मला पाहतोय ना. दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे. जीवन जगत असताना आपला स्वभाव शांत आणि संयमी असणं सर्वांच्याच दृष्टीने हिताचे असते. सतत चिडचिड किंवा तापटपणा चांगला नाही, त्याचा इतरांबरोबर स्वतःला पण त्रास होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती एखादी परिस्थिती शांतपणे हाताळणं आली पाहिजे. त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे. आदळआपट करणं किंवा अखंड तांडव केल्याने प्रश्न सुटत नाहीत, उलट परिस्थिती जास्त बिकट होते. पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांत राहणं अयोग्य ठरतं. तिथे कसेही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं खरंच खूप महत्त्वाचं असतं.
परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वानही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याचे नाव बुडू देत नाही. प्रश्नापासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोचवत नाहीत, मुक्कामाला पोचवतात ते सरळ रस्तेच. म्हणून मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा. मौन आपलं रक्षा कवच आहे आणि हास्य स्वागताचं द्वार आहे. सूर्य पूर्वेकडे उगवला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे गेला की सूर्यास्त. माणसाचं पण असंच असतं. समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर तो वाईट. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या वाढतातच, शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.